नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी तर ब्लॉग स्टार्ट करायला मला काही वेळ भेटलाच नाही, कारण की स्वयंपाक वगैरे या सर्व गोष्टी होत्या आणि रामला हँडल करून हे सर्व करायचं म्हटलं की थोडासा माझा वेळ जातो, त्यामुळे सकाळी काही शूट करायला वेळ भेटला नाही. आता दसरा म्हटलं की सगळं आपले जे काही गाड्या म्हणजे व्हेकल्स वगैरे असतील त्या सर्व वॉश करावं लागतात. पण आमची जी गाडी आहे ती आहे गॅरेजमध्ये, कारण की ती रिपेअर करण्यासाठी टाक ठेवलेली तिथे. आणि त्यानंतर तर मला हार वगैरे काही बनवायचं नव्हतं, फक्त रामची जी ट्रायसिकल आहे तिलाच हार आणि एक त्याची कार आहे थोडीशी म्हणजे मोठी आहे, त्या दोन्हींसाठीच बनवायचं होतं. तर कालच मी जाऊन जे काही फुलं वगैरे पाहिजे होती तीच मी घेऊन आले होते. आणि जी काही आपली आपट्याची पानं असतात आणि आंब्याची पानं ती तर मला काल भेटली नाही, त्यासाठी मला आज सकाळी जावं लागलं असतं, पण थोडासा कंटाळा केला, कारण की आवाजावरून माझ्या तुमच्या लक्षात येत असेल की माझा घसा बसलेला आणि थोडीशी मी आजारीसुद्धा आहे, त्यामुळे काही गेले नाही रामला घेऊन, कारण की रामसोबत परत जायचं आणि परत यायचं यासाठी मी थोडासा कंटाळा केला. आणि त्यानंतर जी काही फुलं मी आणली होती त्याचा हार हार जो आहे तो सुद्धा मी रात्रीच बनवून ठेवला होता, जेणेकरून की सकाळी उठून जास्त धावपळ नको. आणि रामची जी ट्रायसिकल आहे आणि कारसुद्धा जी आहे ती पण वॉश करून मी रात्रीच ठेवली, जेणेकरून की सकाळपर्यंत सुकेल. आणि गॅलरी वगैरे जे आहे ते सुद्धा रात्रीच क्लीन करून घेतलं, बाहेरचा जो पॅसेज आहे तो सुद्धा क्लीन करून घेतला, जेणेकरून की सकाळी छान अशी रांगोळी मला काढता येईल त्यासाठी. पण सकाळी उठले आणि घसा इतका म्हणजे दुखत होता की काही करायची इच्छाच नव्हती, पण सण असला की असं झोपून वगैरे राहणं काही चांगलं दिसत नाही, त्यासाठी एकदम छोटीशी अशी रांगोळी काढली, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर आता पूजासुद्धा मांडून घेते. आता आमच्या घरात तर म्हणजे कोणी काही स्कूलमध्ये वगैरे जात नाही, रामसुद्धा, तर काही बुक्स वगैरे जास्त नाहीत आणि बॅग्स वगैरे पण नाही. जी बॅग होती ती यांच्यासोबत गेलेली आणि त्यानंतर बाकीचे काही थोडे एक दोन बुक्स मी रीड करते रोज, म्हणजे थोडंसं एक दोन पानं रीड करत असते, तर ते बुक्स आहे. आणि त्यानंतर आमची कार वगैरे हे सर्वच मी आज पूजणार आहे. आणि हो, लॅपटॉप आहे मुख्य गोष्ट म्हणजे, कारण की ज्यावेळेस मी क्लासेस करत होते त्यावेळेस माझ्याकडे लॅपटॉप होता, तर तो लॅपटॉप तर हे सर्व गोष्टी इथे मांडून घेते आणि त्यानंतर छान अशी पूजा करते. आता सुरुवातीला रामला तयार करते आणि रामसुद्धा कसा तयार होतो ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल आणि पूजासुद्धा कशी करते ते सुद्धा दाखवते. आणि आज मेनूमध्ये मी बनवणार आहे शेवयाची खीर, चपाती आणि बटाट्याचं भरीत आणि थोडासा राईस बनवणार आहे. तर सिंपल असा मेनू आहे. काही तयारी मी ऑलरेडी करून ठेवलेली, काही तयारी आता पूजा वगैरे करते, कारण की नैवेद्य वगैरे मला ठेवावं लागेल, तर ते करून घेते आणि त्यानंतर कसं रुटीन होते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि ही एक सिंपल साडी मी वेअर केलेली अगदी काही नाही, म्हणजे फक्त थोडंसं म्हणजे मला हेअरस्टाईल करायला सुद्धा वेळ भेटला नाही, कारण की स्वयंपाक वगैरे आणि घरातली कामं यामुळे म्हटलं की ठीक आहे रामला पटकन तयार करते आणि त्यानंतर मी सुद्धा तयार होते, कारण की सण वगैरे असला आणि साडी घातली तरच तो सण वाटतो, नाही तर सणासारखं वाटत नाही. त्यासाठी पटकन सिंपल अशी साडी घातली आणि आता पूजा वगैरे करून घेते. बाकीची सर्व कामं जी आहे म्हणजे धुणं वगैरे सर्व ते मी आवरून घेतलं ऑलरेडीच कपडे वगैरे.
दसरा असल्यामुळे स्पेशल असा काहीतरी मेनू तर मला बनवायचाच होता, पण सकाळी ब्रेकफास्टसाठी काय बनावं हा विचार करत होते. त्यामुळे म्हटलं की बाकीचं काम तर होतच राहील, सुरुवातीला सकाळच्या नाश्त्याची तयारी करून घेऊयात. आणि इकडे कुकरला शिट्ट्या होतच होत्या, तोपर्यंत बाकीचं काम मी आवरलं. सिंपल असा खिचडी भात बनवला होता आणि रामलासुद्धा मी तेच खाऊ घातलं. त्याचे कपडे वगैरे चेंज केले आणि आता पूजा मांडत होते. पूजा मांडण्यासाठी जे काही डॉक्युमेंटच्या फाईल आहेत आमच्या दोघांच्या त्या, त्यानंतर शिलाई कामचे काही बुक्स, रामची पिलो ज्यामधून की रामला मी थोडंफार काहीतरी शिकवत असते ते, आणि सरस्वती देवीचं असं पानावरती छानपैकी चित्र काढून घेतलं होतं. रामची कार आणि ट्रायसिकल हे सर्व मांडलं. त्यानंतर हळदी कुंकू वाहून दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली आणि छान अशी फुलं ठेवली. जे काही ड्रायफ्रूट लाडू आहेत ते यांना कंपनीमध्ये भेटलेले, तेच मी प्रसाद म्हणून ठेवलं होतं, कारण की अजूनसुद्धा माझा स्वयंपाक झाला नव्हता. म्हटलं स्वयंपाक झाल्यानंतरच जो काही आपण प्रसाद बनवणार आहे तो ठेवते, पण सुरुवातीला लाडू ठेवले होते. रामच्या हाताने सुद्धा मी पूजा करून घेतली, कारण की रामला ह्या सर्व गोष्टी आणि बाकी जर काही वेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या ना त्याला खूप जास्त आवडतं. त्याचंसुद्धा औक्षण केलं आणि त्यानंतर माझी जी शिलाई मशीन आहे त्याचं मेन अशी पूजा करून घेतली. दोन्ही शिलाई मशीनची मी पूजा केली होती, कारण की एक आपण पिकोफॉलसाठी वापरते आणि त्यानंतर सेकंड जे आहे ती जी काय आपलं रेग्युलर स्टिचिंग आहे त्यासाठी मी वापरत असते. तर अशी मस्त अशी दसऱ्याची पूजा झाली. रामचे काही फोटोज काढले आणि माझे तर काही मी एक दोन फोटोज काढले, त्यानंतर काही एक दोन रील्ससुद्धा बनवले. कोणीतरी मदतीला असलं ना पटकन ह्या गोष्टी करायला सोपं जातं. आणि छोटीशी अशी रांगोळीसुद्धा मी दारासमोर काढली होती. आजारी असल्यामुळे ना काही करावंसंच वाटत नव्हतं. ठरवलेलं तर सुरुवातीला की खूप अशी मोठी रांगोळी काढेन. ऑलरेडी मी गुगलवरून स्क्रीनशॉट वगैरे सुद्धा घेऊन ठेवलेले, पण काही पॉसिबल झालं नाही. तर म्हटलं चला एक शगुन म्हणून छोटीशी अशी रांगोळी काढली, लक्ष्मीची पावलं काढली आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं. आणि रामसोबत मी सुद्धा थोड्या वेळ झोपले, कारण की खूप जास्त दमायला झालं होतं आणि आजारी असलं ना काही काम एक्स्ट्रा करूच वाटत नाही. त्या दिवशी ब्लाऊज वगैरे काही स्टिच केलं नाही. आणि त्यानंतर उठले चार वाजता. रामलासुद्धा माझ्यासोबत मी जेवायला घेतलं होतं. शेवयाची खीर काही शिल्लक होती, सोबत तीन चपात्या बनवल्या आणि लोणचं घेतलं होतं. रामलासुद्धा शेवयाची खीर खूप जास्त आवडते, त्यामुळे त्यालासुद्धा मी तेच खाऊ घातलं आणि दोघांनी मस्त असं जेवण केलं. तर हा जो दसऱ्याचा व्लॉग आहे मी खूप लेट अपलोड करत आहे, कारण की रामने माझ्या मोबाईलचा स्क्रीन गार्ड फोडलं, त्यामुळे माझं जे काही काम आहे ते थोड्या दिवस थांबलं होतं. यानंतरच्या व्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे सर्व. संध्याकाळी तर सिंपल असा राईस आणि मुगाची थोडीशी ग्रेव्हीची भाजी बनवली, सोबत सॅलड आणि लसणाची चटणी बनवली होती.
त्यानंतर आता मी डिरेक्टली जे काही आपली दिवाळी आहे त्यावेळेस शूट करत होते. तर हा जो व्लॉग आहे तो लक्ष्मीपूजनच्या एक दिवस आधीचा व्लॉग आहे, त्यावेळेस यांच्या मोबाईलमधून मी शूट केलं होतं. तर आम्ही निघालो होतो रिक्षा घेण्यासाठी. ऑलरेडी जी काही रिक्षा आहे ते घेण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागत होते ते एक ते दीड महिना आधीच घेतले होते आणि याबद्दल मी कधी व्हिडिओमध्ये मेन्शनसुद्धा केलं नव्हतं किंवा डिस्क्लोजसुद्धा केलं नव्हतं की घेणार वगैरे आहे. सर आम्ही घेण्यासाठी तिघेजणच गेलो होतो. वॉश वगैरे केली, घेतली, डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट केले आणि त्यानंतर ही जी रिक्षा आहे ना याचे डॉक्युमेंट्स खूप जास्त असतात, म्हणजे बॅच बिलला झालं, लायसन आणि बाकीच्या पण बाकीच्या बऱ्याच फॉर्मॅलिट्या होत्या. तर एक ते दीड महिना गेला त्यामध्ये. आणि त्यानंतर रिक्षा वगैरे घेऊन घरी आलो, पेढे हार वगैरे सर्व आणलं होतं, घरीसुद्धा पूजा केली आम्ही मिळून. तर ही जी रिक्षा आहे ती अंदाजे जर डॉक्युमेंट्स वगैरे जर सर्व इन्क्लूड केलं तर तीन ते साडेतीन लाख रुपये लागतात. आणि बाकी जर तुमचं काही एक्स्ट्राचं म्हणजे रेडियम वगैरे लावणं किंवा रिक्षा बनवणं म्हणजे त्याला कवर वगैरे यातसुद्धा खूप जास्त खर्च येतो. आता जसं काही पुढं बनवेल आम्ही तसं मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल. तरी ते पूजा वगैरे केली आणि रामच्या हातामध्ये मोबाईल होता त्यामुळे तो सारखा हलवत होता, यांना मी शूट करण्यासाठी सांगितलं होतं. तर येस, फायनली आम्ही रिक्षा घेतलेली आहे. थोडंसं कुठे बाहेर जायचं असेल किंवा फिरायला जायचं असेल तर खूप जास्त परेशानी होते रामसोबत, त्यामुळे घेऊन टाकलं की आपल्याला जर काही ग्रॉसरी शॉपिंग वगैरे करायची असेल किंवा इतर काही पुण्यामध्ये शॉपिंग करायची असेल तर थोडं इझी होईल त्यासाठी. संध्याकाळी आल्यानंतर छान अशी पूजा केली, घरातसुद्धा देवाची मी पूजा केली, औक्षण केलं यांना आणि रामला. आणि त्यानंतर काही जास्त शूट केलं नाही. संध्याकाळचं जेवण वगैरे आम्ही बाहेरूनच करून आलो होतो. दिवाळी असल्यामुळे रामला थोडेसे फटाकेसुद्धा आणले होते, म्हणजे फक्त फुलभाजी आणली होती, तर यांचं तेच काम चाललं होतं इथे. तर चला मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता संध्याकाळचे एक वाजत आले होते, तरी दिवाळी असल्यामुळे माझी ब्लाऊजची घाई होती. तिथून आल्यानंतर दोन ब्लाऊज कंप्लीट केले, कालचे तीन, अशा सगळ्यांना हुकलूक करून घेतलं आणि त्यानंतर आता झोपते. तर असं दिवाळीचं बिझी शेड्यूल होतं. यामध्ये तर मी काहीच एकसुद्धा व्लॉग बनवलाच नाही, कारण की मला तसा वेळच भेटला नाही आणि खूप जास्त मी बिझी राहत होते. दिवसाला तीन ते चार ब्लाऊज शिवायची, कधी कधी पाचसुद्धा शिवले दोन ते तीन दिवस, त्यामुळे खूप जास्त दमले. गावावरून आल्यावर आजारीसुद्धा पडले. तर असो, बाय.